बोराडी येथील देवमोगरा कॉलनीतील रघुनाथ बडगुजर माजी सैनिक यांच्या बंद घराचे कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी 9 ग्राम सोने, 72,000 रुपये रोख, गहू, तांदूळ, बाजरी चोरून नेल्याची घटना सकाळी उघडीस आली आहे. बोराडी येथील देवमोगरा कॉलनीतील रघुनाथ श्रीधर बडगुजर माजी सैनिक हे नाशिक येथे आपल्या उपचारासाठी मुलाकडे गेले होते. त्या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरात कोणीही नसताना पहाटे 2 ते 4 वाजेच्या सुमारास दरवाजे कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाट व इतर सर्व साहित्य अस्ताव्यस्त करून कपाटातून 72,000 रुपये रोख व 5 ग्रॅम सोन्याची अंगठी, 4 ग्रॅम सोन्याचे मणी मंगळसूत्र असे एकूण 9 ग्रॅम सोने तसंच घरातील तांदूळ, गहू व बाजरी आदी साहित्य चोरून नेले. रघुनाथ बडगुजर यांच्या घराच्या बाजूलाच त्यांची मुलगी व नातवंडे राहतात. ही चोरी झाल्याची बाब सकाळी दरवाजा उघडा दिसल्यावर लक्षात आली. याबाबत घर मालकांनी कळविले असता त्यांनी येऊन घरातील साहित्य चोरीस गेल्याचं सांगितले. चोरी झाल्याची घटना घडताच बोराडी येथील पोलीस पाटील अनिल पावरा यांनी घटनेची माहिती शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला कळवण्यात आली आहे. गेल्या महिनाभरापासून बोराडी गावात चोरीचे प्रमाण वाढले आहे. मोटरसायकल चोरी बरोबर आता घरफोड्या देखील सुरू झाल्या असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर मोटरसायकल चोर व गावातील घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांना त्वरित जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.